maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आळंदी येथे भागवत एकादशीनिमित्त वारकऱ्यांसाठी फराळ वाटप. सौ इंदिरा थिगळे यांच्या वतीनं सेवाभावी उपक्रमाचं आयोजन. वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान असलेल्या आळंदी येथे भागवत एकादशीच्या पवित्र दिवशी वारकऱ्यांसाठी फराळ वाटपाचा सेवाभावी उपक्रम नुकताच पार पडला. हा उपक्रम सौ इंदिरा निलेश थिगळे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्यांनी स्वतः उपस्थित राहून अनेक वारकऱ्यांना केळी, शेंगदाणे, लाडू, फराळाचे पदार्थांचं वाटप केलं. सौ इंदिरा थिगळे म्हणाले, एकादशीच्या दिवशी वारकरी मोठ्या श्रद्धेनं उपवास करतात. त्यांना फराळ देऊन त्यांच्या सेवेची संधी मिळणं हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. फराळ वाटपानंतर वारकऱ्यांनी जय हरी विठ्ठलच्या जयघोषात समाधान व्यक्त केलं आणि सौ इंदिरा थिगळे यांच्या सेवाभावी कार्याबद्दल वारकऱ्यांनी कृतज्ञता दर्शवली. आळंदीतील या उपक्रमातून सेवाभाव, धर्मनिष्ठा आणि समाजप्रेमाचं सुंदर दर्शन घडलं असून तो अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला.